विभागीय संपादक, उपविभागीय संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी नेमणूक करणे चालू आहे. तरी इच्छुकांनी संपर्क साधावा. 5000 रुपयामध्ये वायरलेस बूम, ID, नियुक्तीपत्र आणि बॅग मिळेल. त्यासोबतच बॅगवर आपल्या चॅनलचे नाव व लोगो लावून मिळेल. आताच संपर्क करा. Maharashtra Police News 24, मुख्य संपादक आदरणीय स्मिताजी बाबरे, 8459177802, 9511836135. डॉक्टर संजय कुमार मुरुमकर सर, 8830572037. बौद्धजन पंचायत समिती इंदापूर शाखा क्रमांक 4च्या विद्यमाने वर्षावास कार्यक्रमाचे आयोजन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील नंबर 1 न्यूज चॅनल Maharashtra Police News 24. बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका यांच्या आदेशाप्रमाणे इंदापूर विभाग 26 गाव ग्रुप शाखा क्रमांक 4च्या वतीने सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचे सहावे पुष्पाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्रावण पौर्णिमानिमित्त बौद्ध धर्माचे मंगल दिन या विषयावर धम्मप्रवचनकार अशोक कासारे गुरुजी मुंबई यांनी अतिशय मंगलवाणीतून उपस्थित उपासकांना प्रबोधन दिले. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास व त्यातील मंगल दिन तसेच तथागत गौतम बुद्धांनी उपदेश केलेल्या धम्माती मंगल दिनाचे महत्त्व पटवून देताना कासारे गुरुजी पुढे म्हणाले, आषाढी पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा यामध्ये जेवढे पौर्णिमा येतात ते बौद्ध धम्माचे मंगल दिन आहेत. या धम्मदिनाच्या वर्षावास कार्यक्रमातून उपासकांनी धम्माचे आचरण व पालन केले तर समाजात उत्तम परिवर्तन होईल. ही धम्माची चळवळ जागृत ठेवली तर धम्मक्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास प्रबोधनकार अशोक कासारे गुरुजी यांनी व्यक्त केला. सदर वर्षावास धम्मप्रवचन कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माणगाव बौद्ध पंचायत समिती तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी स्वीकारले होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून माणगाव तालुका बौद्धजन पंचायत समितीचे चिटणीस रघुनाथ साळवी, रणजित मोहिते, उत्तम तांबे, निलेश साळवी, विनोद मोरे, अमोल मोहिते, रामदास मोरे, पराग जाधव, अरविंद मोरे यांची उपस्थिती होती. तसेच या मंगल कार्यक्रमाला मधुकर सपकाळ, मोतीराम शिर्के, लक्ष्मण गव्हाणे, राजेश सपकाळ, सयाजी मोरे, शुक्रदास मोरे, गोविंद जाधव, संतोष मोरे, नंद साळवी, किरण मोरे, प्रकाश कासे, राहुल गव्हाणे, दीपक गायकवाड, सुरेश शिर्के, संतोष म्हस्के, जितेंद्र राव, ॲडव्होकेट मनोज गायकवाड, मनोहर जाधव, गोविंद म्हस्के, रमेश घोगरे तसेच उपासिका उपासक बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी सकाळी 10 वाजता कार्याध्यक्ष लक्ष्मण गवाळे यांच्या शुभहस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. 10:30 वाजता धम्मपूजा पाठ, 11 वाजता उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. तसेच या धम्म वर्षावास मालिका कार्यक्रमाचे सूत्रसंचालन 11 वाजता उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. तसेच या धम्म वर्षावास मालिका कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव बौद्ध पंचायत समिती शाखा क्रमांक 4 मुकेश सपकाळ यांनी केले होते. तसेच प्रास्ताविक महेंद्र गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट राकेश मोरे यांनी केले. Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम पांडुरंग तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.